नमस्कार मैत्रिणींनो, स्कूल चालू झालेली आहे. प्रत्येक महिलेला, प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो की आज मुलांच्या टिफिनला मी पौष्टिक आहार काय देऊ? मुलं टिफिन संपवून नक्कीच घरी येत नसतील, मुलं पोळी भाजी खायचा देखील कंटाळा करत असतील तर अगदी झटपट कोणतीही पूर्वतयारी न करता मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी नक्की बनवून बघा, नक्की मुलं आवडीने खातील. यासाठी गव्हाचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. एक उंडा घेऊन मी चपाती पूर्ण लाटून घेतलेली आहे. याच्यावरती तेल लावलेलं आहे. तेल हे कड्यापर्यंत लावून घ्यायचं आणि शेवटपर्यंत तेल लावून कड्यापर्यंत गरजेचं आहे, तर छान मस्त असं आपली ही रेसिपी तयार होईल. एका ब्रशच्या सहाय्याने मी तेल हे सगळीकडे पसरून घेते. तुमच्याकडे ब्रश नसेल चमच्या सहाय्याने देखील तुम्ही पसरून घेऊ शकता. सगळ्या कडेला लावून झाल्यानंतर याच्यावरती छान या रेसिपीला किंवा छान मस्त चटपटीत चव येण्यासाठी, मुलं टिफिन छान संपून येण्यासाठी थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे. तिखट नाही जास्त, ही थोडीशी तिखट असती. जर तुम्हाला आणखी थोडं तिखट हवं असेल तर थोडंसं तिखट जास्त वापरू शकता, पण आपण लहान मुलांना देत असेल तर थोडंसं तिखटाचं प्रमाण कमी ठेवणार आहे यासाठी. तर छान ही मिरची पावडर वापरल्यानंतर याच्यावरती आता आपण चवीनुसार थोडंसं मिठाची चिमट घालून घेणार आहे. मीठ थोडंसं वापरणार आहे. मीठ वापरल्यानंतर याच्यावरती मी साधारण अर्धा चमचा हिरवी चटणी वापरलेली आहे. ही चटणी कशी बनवायची, कोथिंबीर, आलं आणि एक मिरची फक्त टाकून छान थोडीशी पेस्ट तयार करून घेतली. फक्त तीच वापरलेले, नाही वापरली तरीसुद्धा चालेल, आवडत असेल तर वापरले तर चालेल. तुमच्याकडे सॉस असेल तो देखील वापरू शकता. सॉसने देखील मुलांना खूप चटपटीत चव येते, मुलं ते देखील आवडीने खातात. आपल्याला मुलांना चपाती भाजीच खाऊ घालायचं आहे किंवा चपातीच खाऊ घालायची असेल तर अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता. मुलं आठवड्यातून 1-2 वेळा दिलं तर मुलं आवडीने देखील खातील. याच्यावरती एक चमचा सॉस घातलेला आहे आणि एक चमचा हा शेजवान चटणी आहे, यामुळे देखील चटपटीत चव येते. ही थोडीशी वापरलेली आहे. याच्यावरती ही देखील आपण सगळीकडनं पसरून घेणार आहे. सगळीकडेपर्यंत हे पसरणं खूप गरजेचं आहे. याच्यावरती सगळीकडनं पसरून झाल्यानंतर याच्यावरती आपण मोझरेला चीज वापरणार आहे. यामुळे मुलं नक्की आवडीने खातात. चीज म्हटलं की मुलांच्या तोंडाला पाणी सुटतं आणि मुलं एकाऐवजी 2-3 पराठे नक्की संपवतील. आज आपण अतिशय मस्त अगदी गव्हाच्या पिठापासून थोडंसं चीज वापरून मस्त असा पराठा तयार करतोय. मुलांना कळणार देखील नाही कशा प्रकारे बनवलं आहे. अतिशय मुलं आवडीने हे पराठा नक्कीच खाणार आहेत. आणि चपाती भाजी खाण्यापेक्षा जरी असा पराठा मुलांना टिफिनला बनवून दिला तर मुलं नक्की आवडीने खातात. दोन्ही बाजू याप्रमाणे कडा दुमडून घ्यायच्या किंवा बाजू घ्यायच्या, नंतर वरची आणि खालची दुमडायची. तुम्ही हा पराठा वेगवेगळ्या स्क्वेअरमध्ये किंवा वेगवेगळ्या आकारामध्ये देखील करून घेऊ शकता. अशा कडा दाबून घ्यायच्या म्हणजे यातला चीज बाहेर येणार नाही. याच्यामध्ये तुम्ही कांदा देखील वापरू शकता, बटाटा चीजसुद्धा वापरू शकता, उकडलेला बटाटा देखील वापरून घेऊ शकता. मस्त असा हा पराठा थोडंसं गव्हाचं पीठ टाकून थोडासा हलक्या हाताने लाटून घ्यायचा, म्हणजे चीज सगळीकडे पसरेल यासाठी.
बघा, अशा प्रकारे थोडंसं फक्त आपण हा लाटून घेणार आहे. मस्त झटपटीत कोणती पूर्वतयारी न करता मस्त चीज हा पराठा तयार झालेला आहे आणि मुलं नक्कीच टिफिन संपवतील, मला खात्री आहे. नक्की एकदा मुलांना फक्त बनवून द्या. अगदी फक्त गव्हाचं पीठ आहे आणि घरातलं सगळी मिरची पावडर घरामध्ये असते आणि फक्त चीज वापरलेलं आहे, त्या चीजमुळं मुलं नक्कीच टिफिन संपवून येणार आहेत. अशा प्रकारे थोडासा हा मी पसरून घेतलेला आहे आणि लाटून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे पातळ थोडं तुम्हाला हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही करून घेऊ शकता. अशा प्रकारे लाटून झाल्यानंतर गॅसवरती एक पॅन ठेवला आहे. पॅन मग खाली तुम्ही बटर, तूप, तेल काही घालू शकता. येथे मी तेल घातलेलं आहे हा आणि तवा गरम होणं थोडं गरजेचं आहे. गरम छान झाल्यानंतरच हा पराठा छान शेकला जातो किंवा भाजला जातो. दोन्ही बाजूने मस्त खरपूस हा भाजणार आहे. भाजल्यानंतर तुम्ही बघू शकाल मस्त असा चीज पराठा भाजल्यानंतर किती छान दिसतोय. मुलं नक्की आवडीने खातील, मागून मागून नक्कीच 1 ते 2 टिफिन नक्की नेतील. अशा प्रकारे जर तुम्ही पराठा बनवून दिला तर बघा, खाली थोडंसं तेल लावलेलं आहे, तवा छान गरम झालेला आहे आणि हा आपण लाटलेला पराठा आता याच्यावरती मी घालणार आहे. तर बघू शकता मस्त असा पराठा घातलेला आहे. याच्यावरती दोन्ही बाजू खरपूस आपण भाजून घेणार आहे. तूप लावलं तर उत्तमच, मुलांना आणखी पौष्टिक हा पराठा तयार होईल. आणि आईला नेहमीच प्रश्न पडतो किंवा प्रत्येक स्त्रीला पडतो, आज टिफिनला काय द्यायचं, आज पौष्टिक आहार काय द्यायचं. तर अशा प्रकारे तुम्ही मुलांना बनवून दिलं तर नक्की मुलं आवडीने खातील. मी रोज टिफिनसाठी वेगवेगळ्या रेसिपी कशा बनवायच्या त्याही घरातल्या साहित्यापासून आणि झटपट कोणतीही जास्त पूर्वतयारी न करता याची सिरीज चालू केलेली आहे. नक्की बघा, नक्की तुम्हाला आवडेल. ही रेसिपी जरा जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दोन्ही बाजून छान मस्त तूप लावून घ्यायचं आणि दोन्ही बाजू खरपूस भाजून घ्यायच्या. तर बघा, अशा प्रकारे खालची बाजू भाजून झालेली आहे. आता वरची बाजू देखील आपण पलटी करून भाजून घेणार आहे. तर अशा प्रकारे खालची बाजू परतली आहे. बघा, मस्त खरपूस अशी ही भाजलेली आहे. वर थोडं तेल लावून दोन्ही बाजू मस्त खरपूस आता आपण इथे भाजून घेणार आहे. अतिशय झटपटीत फक्त 10 मिनिटांमध्ये कोणतीही पूर्वतयारी न करता मुलांच्या आवडीचा टिफिन तयार होतो. या पद्धतीत जर केला तर आतलं चीज छान वितळलं जातं आणि मस्त मुलांना हा टिफिन खायला देखील खूप आवडतो. तर अशा प्रकारे मस्त टम्म फुगलेला हा चीज पराठा तयार झालेला आहे. दोन्ही बाजूने कडा दाबून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा, म्हणजे आत देखील छान टम्म फुगतो. तुम्ही बघू शकता मस्त टम्म असा हा पराठा इथे फुगलेला आहे. बघू शकता अतिशय झटपटीत खरपूस रंग येईपर्यंत हा भाजून घ्यायचा, त्यामुळे छान चव देखील येते आणि आत चीज देखील छान वितळलं जातं. जर कच्चा ठेवला तर पराठा छान चवीला लागत नाही. बघू शकता अशा प्रकारे मस्त खरपूस हा चीज पराठा इथे भाजून तयार झालेला. I hope he रेसिपी नक्की मुलांना आवडेल. ही टिफिनला मुलं नक्कीच आवडीने खातील. तुम्हालासुद्धा हा पराठा नक्की आवडेल. I hope he रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका.